न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु. महापुरुषांच्या.
महाराज, मराठी झेंडा मराठी माती हिचा सन्मान अटकेपार पोहोचवणारे आपले छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी महिलांची शक्ती सर्वप्रथम संपूर्ण समाजाला दाखवून दिल्या त्या अहिल्यामाता होळकर, ज्यांनी या सर्वांचे विचार एकत्र बांधत प्रथमतःच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेऊन शिवजयंती साजरी केली. शिवजयंती साजरी केली ते महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्या ज्ञानाचा फायदा घेऊन संपूर्ण हरिजन गिरिजन समाजाने एक ज्ञानाची गंगा सुरू केली त्या आपल्या राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, ज्यांच्या कर्मामुळे, ज्यांच्या धर्मामुळे, ज्यांच्या नीतिमत्तेच्या शिकवणुकीमुळे आणि वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असे म्हणून संपूर्ण जगासमोर एक संतांची नवीन ओळख निर्माण करून देणारे राष्ट्रसंत तुकाराम महाराज आणि या सर्वांचे विचार एकत्रित घेऊन भारतीय राज्यघटना निर्माण करणारे आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः मी प्राध्यापिका अलका नागरे या ठिकाणी एक अभिवादन व्यक्त करते आणि आपल्या मूळ विषयाकडे इथे वळते. सन्मान्य विचार मंच, विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या सर्व महानायक आणि नायिकांना इथे मी प्रथमतः आभार व्यक्त करून त्यांचं स्वागत करते. याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सांगायचे की जो समाज, जे लोक आपला इतिहास विसरतात तो समाज, ते लोक आपल्या इतिहासाची निर्मिती करू शकत नाही. आणि आज आपण रमाईचे एक उत्तराधिकारी म्हणून, वारस म्हणून तो इतिहास इथं परत परत जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि एकीकडे मनोरंजनाचा इतका मोठा धडाका लागलेला असताना प्रबोधनाच्या माध्यमातून रमाई पोहोचवण्याची जी धडपड आपण करतोय त्यामुळे खरोखर आपण आज अभिमानाने म्हणू शकतो की हा आमच्या मनाच्या कानाकोपऱ्यात रमाई, बाबासाहेब, महात्मा फुले या सर्व महानायकांचे विचार आज जिवंत आहे. बरोबर आहे ना? खरं तर असं म्हणतात की रमाबाई आंबेडकर जेव्हा हा शब्द उच्चारला जातो तर नेमकं आपल्या डोळ्यासमोर काय इथे उपस्थित होतं. मला असं वाटतं की ज्या वेळेस आपण रमाबाई आंबेडकर हे नाव उच्चारतो तत्पूर्वी महाराष्ट्राचा उल्लेख आपण थोडासा जाणून घेऊ.
हा तोच महाराष्ट्र आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची ललकारी दिली, तर साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून इथे आपल्याला पराक्रम सांगताना दिसतो. हा तोच महाराष्ट्र आहे जागतिक स्तरावरती असेल किंवा भारतात असेल याला सर्वात विकसित राष्ट्र म्हणून बघितलं जातं. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. जगाच्या जगामध्ये किंवा देशामध्ये प्रगती प्रगतिशील राज्य जर कोणतं असेल तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख हा अग्रस्थानी असतो. तुम्ही कधीही बाहेरून येणारे जे लोंढे असतात किंवा बाहेरून येणारे जे लोक इथं स्थायिक झालेले असतात त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्या मनात एक प्रश्न नेहमी उद्भवतो की समजा आपण बोललो की पंजाबचा विकास झाला तर माहिती आहे की पंजाबची माती सुपीक आहे. आपण जेव्हा बोलतो की गुजरातचा विकास झाला तर गुजरातमध्ये तशा प्रकारचं वातावरण आहे, पण हा महाराष्ट्र दगडामध्ये धुरडांमध्ये निर्माण झालेला आहे. मग असं असताना सुद्धा तो विकासाच्या बाबतीत एक नंबरला आज कसा आहे? तर याचं मूळ कारण सापडतं ते या विकासामागे असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेमागे. या महाराष्ट्रामध्ये जवळपास जवळपास सगळ्याच राज्यांनी आपली छाप ठेवली. साडेतीनशे संस्थानिका आपल्या पूर्ण देशामध्ये झालेली आहे. त्या साडेतीनशे संस्थानिकांमध्ये एकमेव राजा ज्याने जगामध्ये आदर्श पुत्रत्व सिद्ध केलं ते छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वप्रथम ज्ञानाची गंगा काय असते ती खेडोपाडी पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आलेले आहेत. याच मातीमध्ये अशा वीरांगना होऊन गेल्या की जेव्हा भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना जिवंत जाळलं जायचं तेव्हा त्या संस्कृतीला नकार देऊन एक स्वतःची अशी मातृप्रधान संस्कृती निर्माण केली, त्या राष्ट्रमाता जिजाऊ इथे जन्माला आलेल्या आहेत. अहिल्याबाई होळकर पतीच्या निधनानंतर निधड्या छातीने ज्या स्त्रीने एक एक संपूर्ण समाज, एक संपूर्ण राष्ट्र बांधून ठेवलं त्या अहिल्याबाई होळकर या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्या आहेत. म्हणूनच या महाराष्ट्राच्या मातीचं कौतुक आपण कितीही शब्दामध्ये व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तरी पण ते कमीच पडतं. आणि खरोखर जय महाराष्ट्र म्हटलं तर आपला मन, आपला स्वाभिमान, आपला अभिमान इथे जागृत होतो. पण जेव्हा आम्ही इथे उभे राहून रमाबाई आंबेडकर असं नाव घेतो तेव्हा मात्र हा महाराष्ट्र गदगदून जातो. त्याचा कंठही थांबायला सुरुवात होते आणि तो स्तब्ध होतो. त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या नजरेत जवळपास एक कारुण्याची, एक वेदनेची चीर ओलांडलेली दिसते. या महाराष्ट्राला आज आपण विचार मंथन करताना इतकं प्रगतिशील मानतो, मग असा कोणता इतिहासात त्या महाराष्ट्राने अनुभवला आहे की जेणेकरून त्या मातेचं नाव घेतल्यानंतर तो तिला सांस्कृतिक रमाई अशी पदवी बहाल करतो, हेही इथं विचार करण्यासारखं आहे.
इतिहासामध्ये असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. मग असं कोणतं कर्तृत्व या महाराष्ट्राच्या मातीत घडलं असेल हा प्रश्न देखील आपल्याला इथे उपस्थित होतो. रमाबाई आंबेडकर म्हटलं तर आम्हाला आठवतो या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने त्यागाचा सोहळा बघितलेला आहे. या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने एका पत्नीला आपल्या पतीच्या शिक्षणासाठी ज्या गौऱ्या थापल्या, ज्या हाल अपेष्टा सहन केल्या, त्या अपेष्टांचा सोहळा बघितलेला आहे. हा महाराष्ट्र साक्षीदार आहे त्या निरागस मृत्युमुखी पडलेल्या बाळांचा. हा महाराष्ट्र साक्षीदार आहे अर्ध्यापोटी आपल्या मरणाशी झुंज देणाऱ्या एका व्यक्तीचा. हा महाराष्ट्र साक्षीदार आहे एका क्रांती सूर्याला एका कोपऱ्यामध्ये जाऊन रडताना बघण्याचा. आणि हाच महाराष्ट्र साक्षीदार आहे आज परत रमाईचं नाव घेऊन जे हजारो लोक रस्त्यावरती उतरतात आणि तिचे जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी आम्ही असमर्थ आहोत, ही असमर्थता दर्शवतात त्या गोष्टींचा देखील. दुनियेत चंद्र सूर्यांच्या मज कुणी घेतलीच नाही, दुनियेत चंद्र सूर्याच्या मज कुणी घेतलेच नाही, या जन्माची या जन्मात माझ्या कोणीही आई झाले नाही. या ज्या पंक्ती आहेत त्या यशवंत मनोहरांनी राष्ट्रमाता रमाई यांच्या संदर्भात मांडलेल्या आहेत. हे महाकाव्य होतं, कारुण्याचं महाकाव्य, जे कवितेमध्ये देखील आपल्याला मावताना दिसत नाही, ते नाव रमाबाई आंबेडकर यांचं आहे. यांच्यामध्ये त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या वागण्यात, त्यांच्या जगण्यात शृंगार, अलंकार हा नव्हताच. म्हणून त्यांच्या संदर्भात जर बोलायचं असेल तर आपण शृंगार आणि अलंकार या दोन्ही गोष्टींना इथे बाजूला ठेवतो. रमाबाई पोहोचवायची म्हणजे मनोरंजन करणाऱ्या मनोरंजन आपण करू शकत नाही, कारण आजपर्यंत इतिहासामध्ये असे शब्द सुद्धा जन्माला आले नाही की ज्या शब्दांनी रमाबाई आंबेडकरांचं व्यक्तिमत्व वर्णन केलेलं असेल. त्यामुळे त्यांना जसंच्या तसं लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप मोठं आव्हान असतं. ज्यावेळेस त्यांच्याबद्दल नुसतं आम्ही ऐकतो तर डोळे गहिवरून येत असेल, तर मग अशा वेळेस त्या व्यक्तीचं जीवन कसं असेल, ती कशी बोलत असेल, ती कशी चालत असेल, तिचे संस्कार काय असतील, या सर्व गोष्टी आपल्याला नक्कीच बघायला आवडतात, ऐकायलाही आवडतात. म्हणूनच आपण आज रमाबाईंबद्दल थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तशी माझी भाषा तोकडी आहे.
रमाच्या हातात पैसे पडल्यानंतर रमाई आनंदली आणि पळत पळत जाऊन आपल्या आईला, रुक्मिणीला पटकन म्हणते, आई बघ मला मावशीने बक्षीस दिलं. आईने विचारलं, काय ग, का दिलं बक्षीस? तिने घडलेला प्रसंग सांगितला आणि मग आई प्रथम त्यांना म्हणते, रुक्मिणीबाई त्यांना म्हणते की तू प्रथम हे पैसे परत करून ये.
चिमुकल्या रमाला कळेना, मावशीने बक्षीस दिलं, पण मी आता काय करायचं, आईने सांगितले पैसे परत करायला. रमा तशीच गेली, मावशीला काही न सांगता पैसे परत देऊन आली. आणि मग घरी आल्यानंतर आई त्यांना म्हणते, आईने तिला समजावलं, बेटा तू मदत केलीस ते अतिशय चांगलं गुण आहे, तू समाज तू जी काही मदत केली आहे ती चांगली आहे, पण त्यात मोबदला घेणं हे योग्य नाही. रमाने ते लक्षात ठेवलं आणि आयुष्यभर निस्वार्थ भावाने निस्वार्थ भावानेच तिने सेवा केलेली आपल्याला दिसून येते. ती विविध सद्गुणांची मूर्ती रमा शालीनतेची मूर्ती झाली. समोर आलेल्या प्रत्येक अडचणीला ती तोंड देत होती. आयुष्यभर नवऱ्याची काळजी घेत होती.
महाराष्ट्राची सांस्कृतिक आई माता रमाई यांचा जीवनपट उभेउभ डोळ्यासमोर उभा कर होईल अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणाऱ्या अलकाताई शिवाजी नांगरे नांगरे या मॅडम यांनी मार्गदर्शन त्यासाठी त्यांनी बऱ्याच दिवसापासून जी अतोनात मेहनत केली अशा सर्व बंधूंना मी मनापासून आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे इथं एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी यांनी वेळेत वेळ काढून या, या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. त्याचप्रमाणे ज्या कुटुंबातील सदस्यांनी त्या महिलांना इथपर्यंत येण्याची संधी दिली, इथपर्यंत येण्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल घरातील त्या प्रत्येक सदस्यांचा मनापासून आभार.